संजोग वाघेरे यांनी त्यांचं जे राजकारण आहे किंवा त्यांचा जो स्वभाव आहे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे असणारं जे वलय आहे हे पाहता त्या भागामध्ये त्यांना एक मोठी सिंपती आहे. मुस्लिम घटक असेल किंवा दलित वंचित असेल किंवा उबाठा असेल, Congress असेल, यांनी ते एक चंगच पकडलं की यावेळी काही जरी झालं तरी आपलं मत हे मशालीला गेलं पाहिजे. आप्पा जसे स्थानिक आहेत तसे संजोग वाघेरे देखील स्थानिकच आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी Pimpri चिंचवडमधून एक मतांची मोठी आघाडी, लीड आपण म्हणू, जो आप्पा घेऊन यायचे, तर ह्यावेळी तसं चित्र नाहीये. शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर आप्पांनी जो काही उद्धव साहेबांना नाकारून एकनाथ शिंदेना स्वीकारलं, त्याच्यामुळे इथला शिवसैनिक नक्कीच तो जसा चाळीस आमदारांवर नाराज आहे तसा तो आप्पांवर नाराज आहे. त्याच्यामुळे शिवसैनिक हा पेटून उठलेला आहे. आजही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शिवसेनेला मत कसं द्यायचं या मोठ्या यक्ष प्रश्नात अडकलेला आहे. त्याच्यामुळे तो उद्या नोटाचा पर्याय यूज करतोय, तो उद्या वंचितकडे जातोय की तो उद्या मशालीला जवळ करतोय, तर हा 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 एक फॅक्टर आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, the पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. या मतदारसंघामध्ये मागच्या दोन वेळा श्रीरंग बारणे शिवसेनेकडून खासदार राहिले आहेत, पण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. शिवसेना या पक्षाची दोन शकलं झाली आहेत. शिवाय या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे, पण या पक्षाचीही दोन शकलं झाली आहेत. या दोन पक्षफुटीनंतर सध्या मतदारसंघामध्ये काय राजकीय वातावरण आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक अमोल पाटील सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, स्वागत, thank you.
Sir, दोन वेळा खासदार राहिलेल्या श्रीरंग बारणे यांच्या समोर काहीसे नवखे असलेले संजोग वाघेरे यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघामध्ये संजोग वाघेरे यांची इमेज काय आहे?
मुळात संजोग वाघेरे हे नवखे म्हणता येणार नाही, कारण वाघेरे या परिवाराचं Pimpri चिंचवडमध्ये मोठं वलय आहे. संजोग वाघेरे यांची राजकीय कारकीर्द पाहता गेली काही वर्ष ते Pimpri चिंचवडमध्ये कार्यरत आहेत. अतिशय राजकारणात उत्तम असं त्यांचं नाव आहे. त्यांचे वडील भिकू वाघेरे पाटील यांचं मोठं असं प्रस्थ आहे. एक राजकारण राजकारणातलं मोठं घराणं म्हणून त्यांच्याकडे Pimpri चिंचवडमध्ये पाहिलं जातं. आणि संजोग वाघेरे यांनी त्यांचं जे राजकारण आहे किंवा त्यांचा जो स्वभाव आहे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे असणारं जे वलय आहे हे पाहता त्या भागामध्ये त्यांना एक मोठी सिंपती आहे. आणि नवखा उमेदवार म्हणता येणार नाही. मधल्या काळात असाच प्रश्न विद्यमान खासदार जे आहेत श्रीरंगाप्पा बारणे यांना अर्ज भरण्यापूर्वी पत्रकारांकडून करण्यात आला होता. तर आप्पांनी असं उत्तर दिलं होतं की कोण उमेदवार आहे मी ओळखत नाही. तर मुळात असं, आणि हे खरं आहे की श्रीरंगाप्पा बारणे आणि संजोग वाघेरे पाटील हे नातेवाईक आहेत.
आणि बऱ्याचदा आप्पांनी सुद्धा महानगरपालिकेत काम केलेलं आहे, संजोग वाघेरेंच्या वडिलांनी किंवा संजोग वाघेरेंनी सुद्धा काम केलेलं आहे. त्याच्यामुळे बारणे फॅमिली आणि वाघेरे फॅमिली ही परिचित असणाऱ्या फॅमिलीज आहेत आणि दोघे एकमेकांना चांगले ओळखतात, नातेवाईक आहेत, सख्खे अगदी जवळचं नातं आहे घरगुती. त्याच्यामुळे आप्पांचा तो एक कुठेतरी एक असा अहंकार सुरुवातीला तो दिसून आला होता, परंतु नंतर त्यांनी ते सावरून घेतलं आणि तो मुळात तो आप्पांनी प्रश्न केला होता तो थोडासा मतदारसंघामधल्या लोकांना तो खटकला होता. त्याच्यावर संजोग वाघेरे पाटलांनी फार काही मोठी रिएक्शन दिली नाही. जे काही समर्पक उत्तर दिलं आप्पांना त्याच्या त्या उत्तरातून संजोग वाघेरे यांची राजकीय प्रगल्भता जी आहे ती दिसून आली होती. आणि एकूणच नवखा उमेदवार म्हणता येणार नाही. वाघेरेंचं Pimpri चिंचवड सोडून मावळ असेल किंवा उरणपासून पनवेल, कर्जत, खालापूर या संपूर्ण भागामध्ये ज्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीतून उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला, ही खरं तर संजोग वाघेरेंची उमेदवारी अडीच तीन महिने अगोदरच जाहीर झाली होती. त्याच्यासाठी उद्धव साहेबांनी खोपोलीमध्ये आणि अन्य ठिकाणी मेळावा सुद्धा घेतले होते. नाव अगोदर डिक्लेअर झालं होतं. त्याच्यामुळे शिवसेनेचा उबाठाचा जो कार्यकर्ता आहे त्याला आपला उमेदवार हा अगोदर दोन तीन महिने अगोदरच मिळाला होता. त्याच्यामुळे नौखा असं म्हणता येणार नाही. त्यांनी आपली प्रचार अगोदरपासून भेटीगाठी सगळा सुरू केला होता. नौका असं म्हणणं हे चुकीचं ठरेल. त्याच्यावर तो जुनाच उमेदवार आहे आणि असं एक असं एकंदरीत इथली परिस्थिती आहे.
सर, शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांची मावळ मतदारसंघामध्ये ताकद आहे असं नेहमीच सांगितलं जातं, पण दोन्ही पक्ष फुटल्यानंतर सध्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या गटांचा प्रभाव अधिक दिसून येतो आणि वेगवेगळ्या सर्व्हेमध्ये राज्य पातळीवरच्या पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना एक पारडं जड असल्यासारखं दिसून येतं या सर्व्हेमध्ये. या मतदारसंघामध्ये पण तसंच आहे का वातावरण?
शिवसेनेची दोन ज्या काय दोन गट, शिंदे गट आणि उबाठा हे दोन गट तयार झाल्यानंतर खरं तर संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहायला गेलं तर इकडे दोन प्रादेशिक भागामध्ये भौगोलिक परिस्थिती बघता तर घाटमाथ्यावरचे Pimpri चिंचवड आणि मावळ आणि खाली कर्जत हा विधानसभा मतदारसंघ, पनवेल आणि उरण. तर उरणमध्ये मागच्या वेळी शिवसेनेचे आमदार मनोहर भोईर होते, एकमेव आमदार होते. आणि तसं बघता आता तिथे महेश बालदी भाजपचे आमदार आहेत, पनवेलमध्ये प्रशांत दादा ठाकूर आहेत, इकडे कर्जतमध्ये महेंद्र थोरवे शिवसेनेचे आहेत, वरती अण्णा बनसोडे, अश्विनीताई जगताप आणि मावळामध्ये सुनील अण्णा शेळके आहेत. याच्यामध्ये सहाही आमदार आज आप्पांच्या सोबत आहेत. यातले महेंद्र थोरवे एक एकमेव आमदार शिवसेनेचे आहेत, त्यांनी एकनाथ शिंदेसमोर जाण्याचा निर्णय घेतला. आज संजोग वाघेरेंसोबत एकही आमदार नाहीये, विद्यमान आमदार एकही त्यांच्यासोबत नाहीये. परंतु शिवसेनेची दोन शकलं झाली किंवा दोन गट तयार झाल्यानंतर कर्जत असेल, उरण असेल, या भागामध्ये शिवसेनेची एक ताकद आहे. किंवा अगदी वरती बघायला गेलं तर खालची ताकद जी आहे ती मोठी ताकद आहे. बरेचसे नेते आमदारांसोबत खाली महेंद्र थोरवे यांच्यासोबत गेले, परंतु खऱ्या अर्थाने काही जी जे निष्ठावान किंवा अशी काही मंडळी असतील ती सगळी आजही जैसे तेच आहे, ती काही फार काय गेलेली नाहीये. उरणमध्ये माजी आमदार मनोहर भोईर यांचं एक मोठं प्रस्थ आहे आणि त्यांचा पराभव झाल्यानंतरही ते आज तागायत तिथे चांगलं काम करतात. महेश बालदी हे अपक्ष निवडून आले, नंतर ते भाजपात सक्रिय झाले, भाजपाचेच होते. परंतु मनोहर भोईर यांचं एक मोठं काम आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. पनवेलमध्ये फार काही आपल्याला पाहता येत नाही शिवसेना. तिथं महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळी निगेटिव्ह रिझल्ट नगरसेवक सुद्धा त्यांचा नाहीये. पण एकूणच सगळी बघता परिस्थिती बघता उद्धव साहेबांनी थोडं अधिक लक्ष दिलंय. उद्धव साहेबांचं दुसरं घर जे आपण म्हणतो ते कर्जतमध्ये आहे, त्यांचं बाळासाहेबांपासून दुसरं घर कर्जतमध्ये आहे. तसा कर्जत हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. उरणमध्ये मनोहर थोर मनोहर भोईर यांचंही काम अधिक चांगल्या गतीने आहे. आणि वरती वाघेरेंच्या बाबतीत जी काही सिंपत्ती म्हणता येईल किंवा वाघेरे हा असा एक चेहरा आहे, अं मुळात तो वाघेरे संजोग वाघेरे यांचा स्वभाव अतिशय शांत, नम्र आणि जमिनीवर डाऊन टू अर्थ अर्थ असणारा हा माणूस आहे. अतिशय नम्र असा हा माणूस आहे. कुठेही आक्रस्ताळपणा नाहीये, कुठे आगाऊपणा दिसत नाही. म्हणजे आजचाच विषय नाही, प्रचार करताना पाहायला मिळत नाही, याच्या आधी आम्ही त्यांना बघतोय तर तिथपासून हा माणूस एकदम शांत, नम्र, संयमाने घेणारा, फार काही अग्रेसिव्हपणे कोणावर टीका टिप्पणी न करणारा असं संजोग वाघेरे यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि तसंच व्यक्तिमत्व अगदी विद्यमान खासदार आहेत श्रीरंग आप्पा बारणे, हेही कधी आक्रस्ताळपणे करताना दिसत नाही किंवा त्यांच्याकडून कधी कोणावर फार काही टीका होताना दिसत नाही. म्हणजे इतकं राज्यामध्ये इतकं मोठं सगळी टीका टिप्पणी सुरू असताना श्रीरंग आप्पा बारणेंकडून पण कधी म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेवर किंवा Congress वर कधी टीका अशी ह्याच्या आधी कधी होताना पाहिली नाही. दोन्ही उमेदवारांचं साम्य बघायला गेलं तर दोन्ही उमेदवार अतिशय नम्र आहेत आणि दोघांकडे संयम आहे आणि दोघांकडे आक्रमकपणा वेगवेगळ्या विषयावर विषयांवर असेल, परंतु प्रचार करताना कुठे पाहायला मिळत नाही. परंतु तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पवार साहेबांचं राष्ट्रवादी आणि उबाठा हे दोन वेगवेगळे पक्ष झाल्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी फार काही इथं पाहता येत नाही. मधल्या काळात मदन बापनाचे ज्येष्ठ नेते आहेत लोणावळ्यामधले, त्यांच्यासाठी ते लोणावळ्यात एक मोठा मेळावा झाला होता. परंतु सुनील अण्णा शेळके यांची एक मोठी ताकद मावळामध्ये आहे, कारण त्यांचं मागचं मताधिक्यच पाहता एक मोठी ताकद सुनील अण्णा शेळके राष्ट्रवादी अजित पवार गटाची आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांच्या गटापेक्षा उद्धव साहेबांच्या गटाची ताकद वरती वरच्यापेक्षा म्हणजे Pimpri चिंचवडमध्ये आहेच, परंतु खाली उरण आणि कर्जत मतदारसंघामध्ये अधिक आहे. राहिला मुद्दा सिंपतीचा, त्यांना एक सहानुभूतीचा, तर तो चर्चेला जातोय, नक्कीच तो विषय चर्चेला जातोय. आणि त्याच्याविषयी सातत्याने दहा वर्ष आमदार, दहा वर्ष खासदार श्रीरंग बारणे हे असल्यामुळे त्यांच्यावरती ती एक आपण म्हणतो अँटी इन्कम्बन्सी किंवा नेमकं खासदारांनी केलं काय, अर्थात त्यांनी जाहीरनामा वचननामा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यांनी काय काय केलं ते, परंतु आताचं युग सोशल मीडियाचं आहे, त्याच्यामुळे लोकांना अपेक्षित असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी हव्या असतात, त्या काही फार काय कुठे दिसत नाही. परंतु त्यांचंही काम इतकं निगेटिव्ह आहे असंही म्हणता येणार नाही. परंतु सहानुभूतीचा जो फायदा आहे तो नक्कीच संजोग वाघेरे यांना होण्याची दाट शक्यता आहे. इथलं Congress असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, बऱ्याचशा काही सामाजिक संघटना आहेत, ह्या सगळ्या संजोग वाघेरेंच्या सोबत आहेत, ज्या पुरोगामी आपण म्हणतो ह्या सगळ्या संजोग वाघेरेंच्या सोबत आहेत. आजही प्रचारात त्या पाहायला मिळतात. आणि अगदी त्याच्या अगदी उलट जे हिंदुत्ववादी काही संघटना आहेत ह्या सगळ्या श्रीरंग बारणे यांच्या सोबत आहेत, अशी एकूण परिस्थिती आहे. परंतु म्हटल्याप्रमाणे एक सहानुभूतीची छोटी चुणूक, छोटी लाट आहे आणि त्याचा नक्कीच फायदा संजोग वाघेरे यांना होण्याची एक दाट शक्यता आहे.
सर, तुम्ही आता अँटी इन्कम्बन्सीचा उल्लेख केला, तर ती श्रीरंग बारणे यांच्या विरोधात किती दिसून येते?
हा नक्कीच, कारण श्रीरंग बारणे हे दहा वर्ष मावळ मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यांचा स्वभाव, त्यांचे काम करण्याची पद्धत ही नक्कीच चांगली आहे, चांगलीच म्हणावी लागेल. त्यांच्याकडे गेलेला कार्यकर्ता त्याला ते चांगलं ट्रीट करतात किंवा जो का विकास निधी असतो खासदारांच्या माध्यमातून तोही देण्याचा प्रयत्न करतात. त्यांची यंत्रणा चांगली काम करते. व्यक्तिशः श्रीरंग बारणे हे कार्यकर्त्यांसाठी आणि इतर समाजातल्या सगळ्या घटकांसाठी नेहमी कार्यतत्पर असेच असतात. परंतु सातत्याने श्रीरंग बारणे हेच खासदार आहेत. त्यांना सुप्रियाताई नंतर सुप्रियाताईंना जसं संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे तसा श्रीरंग बारणे यांनाही मिळालेला आहे. त्यामुळे त्यांची कार्याची कामाची दखल घेऊन तो पुरस्कार मिळाला असेल असं आपण म्हणूया. दरम्यान आप्पांनी जे काही शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर आप्पांनी जो काही उद्धव साहेबांना नाकारून एकनाथ शिंदेना स्वीकारण्याचा जो काही स्वीकारलं आणि ह्या गटात ते सामील झाले, त्याच्यामुळे इथला शिवसैनिक नक्कीच तो जसा चाळीस आमदारांवर नाराज आहे तसा तो आप्पांवर नाराज आहे. त्याच्यामुळे शिवसैनिक हा पेटून उठलेला आहे आणि कधी नव्हे तो असा जोशपूर्ण काम करतोय. त्याला तन मन धन अगदी तो स्वतः दिवस राहतो, इतका उन्हाळा असून सुद्धा तो चांगला काम करतोय, प्रचारात संजोग वाघेरेंच्या बाबतीत फिरताना दिसतोय आणि सातत्याने आप्पा आहेत. तर जे काय लो लोणावळ्याचा रेल्वेचा एक विषय असेल, टोलचा विषय असेल किंवा जेएनपीटी ह्या भागातले काही प्रश्न असतील किंवा Pimpri चिंचवडमधला मेट्रो किंवा इतर सगळे प्रश्न असतील, आप्पांनी सोडवण्याचे नक्कीच प्रयत्न केलेत. परंतु जे काही सुटणारे काही अधिक काही पवना धरणाचा विषय असेल, असे बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या सुटायला पाहिजे होत्या त्या मात्र त्यांनी प्रयत्न करतात ते, परंतु फार काही सुटताना दिसत नाही. आगामी काळात ते सुटतील देखील, परंतु एक नवीन चेहरा असावा, नवीन चेहरा इथं मिळावा, त्याच्यामुळे संजोग वाघेंकडे तसं पाहिलं जातं. परंतु आप्पा यांचं एकूणच जे काही राजकारण आपण बघितलं, श्रीरंगआप्पा बारणे यांचं एकूण राजकारण बघितलं तर तेही जुने खिलाडी म्हणता येईल. आणि त्यांची आत्तापर्यंतचा जो अनुभव राजकारणातला आहे तोही दांडगा आहे. त्याच्यामुळे मोजून मापून ते सगळीकडे बोलत असतात. आणि प्राध्यापक रामकृष्ण मोरे हे यांना गुरु मानलेलं आप्पा बारणे आहेत. त्याच्यामुळे त्यांची जी काय समाजातल्या सगळ्या घटपार घटकांपर्यंत पोहोचण्याचा जी काय पद्धत आहे किंवा त्यांना आपुलकीने जवळ घेण्याची पद्धत आहे, ही सगळी पाहता आप्पा बारणेंना त्याचा अँटी इन्कम्बन्सीचा फटका जरी बसला तरी ते आता आत्ताची परिस्थिती अशी आहे की सहाही आमदार त्यांच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे इथलं जे गणित आहे, म्हणजे उद्याच्या काळात विधानसभेला चित्र वेगळं जरी असलं तरी आत्ता मात्र व्यासपीठावर सगळे सहाही आमदार किंवा त्या आमदारांच्या विरोधात उद्याच्या काळात राहणारे जे काही प्रतिस्पर्धी आहेत ते सगळे एकत्र, म्हणजे महायुती म्हणून सगळे एकत्र आहेत. कुठेही तशी नाराजी दिसत नाही. नाराजी आहे ती खालच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, नेत्यांमध्ये दिसत नाही, कारण वरिष्ठ नेत्यांचे सगळ्यांचे आदेश आहेत. त्याच्यामुळे माध्यमात जरी ती नाराजी दिसत नसली तरी जो खालचा कार्यकर्ता आहे तिथं मात्र नाराजी ही नक्की दिसून येते, ती पाहायला मिळते. म्हणजे छोट्या छोटे जे काही गावखेड्यातले कार्यकर्ते आहेत त्यांचा अगदी त्यांनी वीस वीस वर्ष म्हणजे घड्याळाला मतदान केलंय, त्याला अगदी अगदीच धनुष्यबाणाला मत द्यायचं हे थोडंसं कठीण जातंय. आणि त्या उलट महायुती जे म्हणू आपण तर त्यांनी तो एक काय म्हणतो, त्यांची अशी आतूनच ऊर्जा आहे की आपण ह्यावेळी काही झालं तरी म्हणजे मुस्लिम घटक असेल किंवा दलित वंचित असेल किंवा उबाठा असेल, Congress असेल, यांनी ते एक चंगच पकडलं की ह्यावेळी काही जरी झालं तरी आपलं मत हे मशालीला गेलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे तो एक जो घटक आहे किंवा तो एक थोडासा आपण फटका म्हणता येणार नाही, परंतु आपण तिथे फार मेहनत घ्यावी लागते. ही महायुतीची सगळी सांगड, एक टीम कसं सगळे मजबूत राहतील, याच्यात आप्पांचा स्वभाव जो आहे त्याच्यामुळे महायुती मावळामध्ये एक संघ आहे, म्हणजे व्यासपीठावर असं म्हणूया. खाली ती किती आहे ती आपल्याला लवकरच दिसेल, तो वेगळा विषय, परंतु ते मॅनेज त्यांचं मॅनेज करायच्या प्रयत्नामध्ये आहेत. मनसे फॅक्टर या ठिकाणी तो एक काम करतोय. मधल्या काळात मनसेचे वरिष्ठ संदीप देसाई, नितीन सरदेसाई ही बरीचशी मंडळी खाली आली होती, त्यांनी बैठका घेतल्या, त्यांची काही नाराजी होती ती पण दूर केली आपण. आणि ते देखील प्रचारामध्ये पाहायला मिळतात वेगवेगळ्या ठिकाणी.
त्याच्यामुळे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन्ही उमेदवार तगडे आहेत आणि संजोग वाघेरे मागच्या वेळी पार्थ पवार हे स्थानिक उमेदवार नव्हतं, परंतु ह्यावेळी संजोग वाघेरे हे प्रॉपर आप्पा जसे स्थानिक आहेत तसे संजोग वाघेरे देखील स्थानिकच आहेत. त्याच्यामुळे तो एक आप्पांना जी काही वर प्रत्येक वेळी Pimpri चिंचवडमधून एक मतांची मोठी आघाडी लीड आपण म्हणू जो आप्पा घेऊन यायचे, तिथलं मोठं मताधिक्य आप्पांना मिळायचं, तर ह्यावेळी तसं चित्र नाहीये आणि हे खरं चित्र आहे. तसं चित्र राहणार नाहीये कारण दोन्ही उमेदवार स्थानिक आहेत. त्यात आप्पा दहा वर्ष खासदार आहेत. बऱ्याच लोकांना असे वाटू शकतं की आप्पांना आप्पाची टर्म झालेली आहे, आता आपण नवख्या उमेदवार देऊ, असाही काही वर्ग आहे. परंतु एकूणच चित्र बघता आप्पांना जो अपेक्षित असणारा जो लीड आहे तो Pimpri चिंचवडमध्ये थोडं मिळणं यावेळी थोडं कठीण जाणार आहे. त्यांना लीड नक्कीच मिळेल असं एकूण चित्र आहे, परंतु त्याच्यामध्ये एक तो तो त्यांचा ग्राफ आहे तो खाली येण्याची शक्यता आहे. परंतु दरम्यान पुढे आपण आज आलो, मावळामध्ये आलो तर त्या ठिकाणी उबाठा कमी आहे, परंतु तिथे आप्पांना बऱ्यापैकी सुनील शेळकेंची साथ मिळते. तसंच सुनील शेळकेंना भविष्य काळात देखील धनुष्यबाणाशी सामना काय करावा लागणार नाही, तिथे भाजप आहे, त्याच्यामुळे ते चांगलं काम करतील. अजितदादांचा तसाच मेसेज देखील आहे. आणि इकडे कर्जतमध्ये आपण जर खाली आलो, लोणावळ्याच्या पुढे खाली, तर तिकडे राष्ट्रवादीचं सुधाकर शेठ घारे हे एक उद्याच्या काळात विधानसभेचं एक नेतृत्व आहे, जे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राहणारं तो एक चेहरा आहे. आणि सुधाकर घारे यांनी देखील कार्यकर्त्यांना कालच एक बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांनी ते सांगितलेलं आहे की आम्ही आप्पा आम्ही अगदी ताकदीने तुमच्या मागे सोबत आहोत, परंतु भाऊंचं कार्यकर्ते किती ऐकतील हा एक मोठा संशोधनाचा विजय आहे, विषय आहे. त्याच्यामुळे इथे कर्जत मतदारसंघामध्ये पूर्वीपासून तो एक शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, परंतु त्यांच्यातून वेगवेगळ्या अंतर्गत गटबाजीमुळे त्यांना मधल्या काळात काही दुष्परिणाम भोगावे लागले. तसंच आपण पुढे गेलो, पनवेलमध्ये आप्पांच्या बाबतीत नक्कीच चांगलं चित्र आहे आणि उरणमध्ये महेश बालदी विद्यमान आमदार आहेत, परंतु उबाठाचे जे काही मनोहर शेठ भोईर माजी आमदार आहेत यांचंही काम अतिशय चांगलं आहे. त्याच्यामुळे एकूणच ही इथली परिस्थिती बघता उमेदवार दोन्ही तगडे आहेत, दोघांचे प्रचार रॅली किंवा प्रचार हा तगड्या पद्धतीने सुरू आहे. थोडंसं आपण म्हणायला गेलं तर आप्पांचा प्रचार हा सु सुटसुटीत म्हणता येईल आणि नियोजनाचं काटेकोर पालन केलं जातं. ते मात्र संजोग वगैरे नवखा उमेदवार असल्यामुळे थोडंसं त्यांची ती ती तारांबळ उडालेली दिसते, परंतु सुरुवातीला उडाली होती, आता मात्र त्यांनी ते थोडं सावरून घेतलेलं आहे आणि आता थोडं सोशल मीडिया किंवा इतर त्यांची जी प्रचाराची यंत्रणा आहे त्यात त्यांनी बऱ्याचशा सुधारणा देखील केलेल्या आहेत. पण एकूण दोन्ही प्रचाराच्या बाबतीत आणि उमेदवारांच्या बाबतीत दोन्ही तगडे उमेदवार म्हणता येईल. त्याच्यामुळे पण एक मात्र एक एक अंडरलाईन करता येईल की मागच्यापेक्षा आप्पांना जो लीड म्हणतो आपण तो मात्र थोडासा ग्राफ थोडासा कमी येण्याची एक मोठी दाट शक्यता या मतदारसंघात निर्माण झाली.
सर, तुम्ही मगाशी नाराजीचा उल्लेख केला. श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीवरून मध्यंतरी भाजप आणि अजित पवार गटामध्ये पण नाराजी होती अशी चर्चा होती. या नाराजीची कारणं काय होती आणि याचा फटका बारणेंना बसू शकतो का?
पार्थ पवार हे अजित पवारांचे सुपुत्र यांनी मागच्या वेळी या मावळमधून निवडणूक लढवली होती आणि आप्पा बारणे यांनी त्यांचा दोन लाखाच्या पुढे मताधिक्यांनी त्यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी सेना भाजप जी युती आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अचानक राज्याच्या पातळीवर तो निर्णय झाला, अचानक त्यांची एंट्री झाली, त्याच्यामुळे इथली थोडी गणितं बदललेली आहेत. त्याच्यामध्ये राय रायगडमध्ये तो इश्यू येत नाही, परंतु इथे इथला जे कर्जत मतदारसंघ आहे तिथे राष्ट्रवादी ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथे राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेश लाड जे आज भाजपमध्ये गेलेत, सातत्याने ते पंधरा वर्ष आमदार होते, मधल्या काळात त्यांचा पराभव झाला आणि आता तिथं शिवसेनेचे महेंद्र थोरवे आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदे सोबत गेलेत. त्याच्यामुळे तिथे एक व्हॅक्यूम किंवा एक ती पोकळी तयार झाली आणि आता राष्ट्रवादी महा महायुती होण्याच्या अगोदर किंवा अजित पवारांचा मागच्या वर्षी जाण्याच्या अगोदर इथं राष्ट्रवादीचं काम देखील चांगलं होतं. राष्ट्रवादी आणि शिवसेना या ठिकाणी साप आणि मुंगूस असं ते वैर म्हणता येईल काही ठिकाणी. त्याच्यामुळे ते अचानक अगदी वरिष्ठ नेत्यांचे आदेश आले, काम करा, एकत्र राहा, कुठेही मीडियामध्ये ह्या सगळ्या बातम्या आल्या नाही पाहिजे, याची दक्षता ते मात्र घेतात, ते अगदी त्यांनी ते पाळलेलं आहे. परंतु मी मागाशी म्हटल्याप्रमाणे की तो एक मोठा सेटबॅक आहे की आजही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शिवसेनेला मत कसं द्यायचं या मोठ्या यक्ष प्रश्नात अडकलेला आहे. त्याच्यामुळे तो उद्या नोटाचा पर्याय यूज करतोय, तो उद्या वंचितकडे जातोय की तो उद्या मशालीला जवळ करतोय, तर हा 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 एक फॅक्टर आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी किती मदत करेल, म्हणजे सुनील अण्णा काल देखील बोलताना त्यांनी पोट तिडकीने सांगितलं की आप्पांच्या बाबतीत किंवा सुधाकर भाऊ जे राष्ट्रवादीचे एक नेते इथे कर्जत खालापूरमध्ये आहेत त्यांनी देखील सांगितलं, नेते बोलतात, मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, नेते बोलतात, परंतु एक दुसरी फळी आहे कार्यकर्त्यांची किंवा नेत्यांच्या दुसरी एक फळी आहे, त्यांचं मन मला वाटतं, मला आमच्याशी जेव्हा खाजगीमध्ये चर्चा होते त्याच्यामुळे ती त्यांचं मत तिकडे जाईल आप्पांकडे शिवसेनेला, याची एक मोठा मोठी दाट शक्यता आहे. आता बघूया, काही अगदी काही दिवस उरलेत, किती आप्पा शिवसेना मॅनेज करते किंवा महायुतीमध्ये किती अधिक समन्वय होतोय. कालही काही नेत्यांनी कालच्या सभेमध्ये देखील समन्वयाचा अभाव आहे, म्हणजे महायुतीमध्ये महायुतीच्या प्रचाराला खरं तर सगळे महायुतीचे घटक असले पाहिजेत, शिवसेना असले पाहिजे, मनसे असली पाहिजे, अजित पवार गट असले पाहिजे किंवा आरपीआय असले पाहिजे. तर काही ठिकाणी आजही ते हे हे गट जे आहे ते पाहायला मिळत नाहीयेत. म्हणजे विशेषतः राष्ट्रवादी थोडी अलिप्त आहे, आणि राष्ट्र काल तर जाहीर त्यांनी सांगितलं, इथले हनुमंत पिंगळे म्हणून एक नेते आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं, आप्पांच्या समोर सांगितलं व्यासपीठावर की आम्ही तुमचा प्रचार स्वतंत्र करू, आम्हाला त्यांच्याबरोबर घेऊ नका. म्हणजे इतकी तो द्वेष आहे तो अजूनही दिसतोय. म्हणजे युती महायुती म्हणता येईल, परंतु जी अडचण आहे राष्ट्रवादीची की त्यांच्यासोबत आज धनुष्यबाणाला मत द्यायचं आणि उद्याच्या काळात महायुती झाली तर मग आपण काय करायचं, किंवा नाही झाली तर मग आपण लोकांकडे जाऊन कुठली कुठल्या तोंडाने मतं मागायची. त्यामुळे आज जो धनुष्यबाणाला मत मागणार लोक आहेत ते उद्याच्या काळात कुठल्या घड्याळाला मत कसं मागायचं किंवा कुठं दुसरीकडे मत कसं मागायचं, याच्यात राष्ट्रवादीचा काही जो महत्वाकांक्षी जे काही नेते आहेत उद्या काळात विधानसभेला लढणार आहेत त्यांच्या महत्वाकांक्षा आत्ता सुद्धा जागा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे परंतु एक मात्र ते दुसरं एक नमूद करावं लागेल, आप्पांनी दहा वर्ष खासदार असताना आप्पांनी तसं विशेषतः तसं फार काय कोणाला त्रास दिलेला नाहीये. तर हा त्रास मुद्दा म्हणजे मी असो राजकीय त्रास आहे तो राष्ट्रवादीच्या लोकांना असेल, आरपीआयच्या असेल, मनसेच्या असेल किंवा इतर कोणाला तसा काही त्रास दिलेला नाहीये. तो एक मुद्दा प्रामुख्याने महत्त्वाचा आपण बाबतीत पॉझिटिव्ह म्हणता येईल. त्याच्यामुळे काम होईल, परंतु खालचा कार्यकर्ता त्याला काही त्याच्या काही अपेक्षा आहेत त्या काही पूर्ण झाल्या पाहिजेत, ह्या काही गोष्टी आहेत ह्या ह्या आता या येणाऱ्या दिवसात किती होतील याच्यावर मोठी साशंकता आहे. त्याच्यामुळे जो विधानसभेला काम करणारा जो कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीसाठी स्वतः स्वतःसाठी तो आज दिसत नाही, तितकासा आज बाहेर पडत नाही. ठीक आहे, आता पक्षाचा आदेश आहे म्हणून तो व्यासपीठावर दिसतो, सभेला येतो, परंतु तो किती काम करेल याच्यावर मोठी म्हणजे सगळ्यांना ती शंका आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी किती काम करेल हा मोठा शंकेचा भाग आहे. पण बघूया, आप्पा मॅनेज करतील असंही म्हटलं जातं.
तर शेवटचा प्रश्न, आता आपण महायुती मधल्या अंतर्गत नाराजीचा उल्लेख केला, या उलट शेक शेतकरी कामगार पक्ष, Congress किंवा राष्ट्रवादी Congress शरद पवार गट या पक्षांची ताकद संजय संजोग वाघेरे यांच्या मागं आहे अशा बातम्या आहेत. तर यामुळे संजोग संजोग वाघेरेंना एक ऍडव्हान्टेज मिळालाय का?
संजोग वाघेरे यांच्या मागे खऱ्या अर्थाने ताकद जी असेल तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचीच म्हणावी लागेल. मावळ मतदारसंघामध्ये वरून म्हणजे अगदी Pimpri चिंचवड, मावळ, पनवेल, उरण, कर्जत या मतदारसंघात Congress ची फार काय ताकद नाहीये. त्यांची निश्चित पनवेल भागात किंवा उरण भागात थोडीफार ताकद आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर त्यांची वर Pimpri चिंचवडमध्ये ताकद नाहीये, मावळात ताकद नाहीये, थोडीफार कर्जतमध्ये आहे. कर्जत खालापूरमध्ये त्यांचे खालापूरला नगराध्यक्ष आहे त्यांच्या पक्षाचा, तिथे ताकद आहे. कर्जतमध्ये जिल्हा परिषद सदस्य आहे, तिथे ताकद आहे. पनवेलमध्ये आणि उरणमध्ये त्यांची शेका पक्षाची ताकद आहे, हे मान्य करावं लागेल.
Congress ची ताकद मी मगाशी बोललो आणि पवार गटाची जी ताकद आहे ती काय फार मोठी ताकद आहे अजित पवार गटा इतकी असं बिलकुल नाही. म्हणजे अजित पवार गटाची जर शंभर टक्के ताकद असेल तर पवार गटाची अगदी दहा वीस टक्के पंधरा टक्के ताकद आहे असंच म्हणता येईल. कारण फार काही इथे तुतारी रुजले तसं काही दिसत नाहीये. किंवा मधल्या काळात मोठा गट अजित पवार सोबतच गेला, पवार साहेबांसोबत बरीचशी लोक नाही गेले, म्हणजे अगदी मदन बापनासारखे काही लोक गेले असतील, परंतु उबाठाची शिवसेनेची जी ताकद आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद बऱ्यापैकी आहे, चांगली आहे. आणि जरी आयत्या वेळी संजय वाघेरे यांनी पक्षप्रवेश उद्धव साहेबांच्या पक्षात केला असला तर पूर्वापार ते राष्ट्रवादी जरी असले तरी त्यांना मांडणारा जो त्या भागात Pimpri चिंचवडमध्ये जो वर्ग आहे, त्यांचं जे कौटुंबिक जे वलय आहे त्या शहरावरती, महापौर त्यांच्या शहरावर असणारे त्यांच्या वडिलांचे असणारे उपकार हा एक मोठा मुद्दा आहे. त्याच्यामुळे तो ती एक त्या भागात त्यांना चांगली मताधिक्य मिळू शकतं.
सर खूप खूप धन्यवाद. मावळ लोकसभा मतदारसंघात अगदी सुट्टा सुट्टा करून सांगितला, खूप महत्वाच्या इन्साइट्स मिळाल्या. मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा. धन्यवाद.